जर एखादी गोष्ट आपल्याला हँडल होत नाही आहे ना, तर ती गोष्ट करायचीच नाही ना, असं माझं म्हणणं असतं. काय झालं ते तुम्हाला पुढे सांगतेच. आज मी शरूच्या बाबांना ऑफिसमधून घ्यायला म्हणून गेले होते आणि जाण्या येण्याच्या रोडवरच एक गार्डन लागतं मोठं आणि ते शरूला माहिती आहे, त्याच्यामुळे त्यानं खूप हट्ट धरला तिथं जायचं आहे म्हणून. मग थोडा वेळ त्याला तिथं खेळायला सोडलं. रिटर्न येताना आमचं ठरलं की काहीतरी खायला घेऊन जाऊया करून. त्याच्यामुळे नेहमीच आम्ही भेळ वगैरे अशाच काही गोष्टी घेतो, जेणेकरून शरूलाही खाता येतात. पण मी भेळ म्हणत होते आणि शरूच्या बाबांचा हट्ट होता की आज दाबेली घेऊन जाऊयात. मग आम्हाला आज भेटली होती ती म्हणजे चीजवाली दाबेली. म्हटलं चला बघूयात आज कशी लागते ती दाबेली, म्हणून आम्ही ट्राय करण्यासाठी म्हणून आज ती घेऊन आलो. आणि ती दाबेली आणल्यानंतर शरूने एवढा जास्त त्रास दिला ना, ती दाबेली पहिल्यांदा त्यांनी खाल्ली, म्हणजे खूप तिखट होते तरीही त्याने खाल्ली आणि त्याला रात्रीपासून म्हणजे मध्यरात्रीपासून खूप जास्त पोटात दुखायला लागलं.
त्याला झालेला त्रास तो वेगळाच आणि आमचं झालेलं जागरण ते वेगळंच.
त्याच्यामुळे मी पहिल्यांदाच म्हणत होते की अशा गोष्टी आणायलाच नको, जेणेकरून त्याला आपल्याला हँडल करता येणार नाही. पण घडायचं ते घडलंच शेवटी.